अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
नाही नाही, हे बघा आता, हे बघा, सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. ऐका ना, आपल्याला वेळेची मर्यादा आहे ताई, ताई वेळेची मर्यादा असल्यामुळे प्लीज, नाही नाही, प्लीज प्लीज कन्सिडर करा प्लीज.
अध्यक्ष महोदय, गेल्या काही काळात आणि विशेष करून माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये अंमली पदार्थाच्या तस्करीचे प्रकार,
नाही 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 नाही, आपण दिलं ना, सना मलिकांना दिलं ना आपण, झालं ना आता. नाही नाही, अनेक लोकांचे हात वरती होते बघा, आपण प्रत्येकाला संधी देऊ शकलो नाही. ऐका ऐका माझी गोष्ट ऐका, त्यातले आपण तरी हे बघा 22 मिनिटं या लक्षवेधीला 22 मिनिटं दिलेली आहेत आणि पुढचं कामकाज करायचं की नाही आपण सांगा. नाही नाही, असं नाही, असं नाही, असं आपण समजून घेतलं पाहिजे. बोला बोला.
अध्यक्ष महोदय, गेल्या काही काळात
नाही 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 नाही, आपण सना मलिकांना दिलं ना आपण, तुम्ही सांगितलं एकांना दिलं आपण महिलांना, असं नाही आहे, असं नाही आहे, नाही आहे ताई, आपण नंतर मांडा ना प्लीज, नंतर मांडा.
महाराष्ट्रात आणि विशेष करून माझ्या संगमनेर मतदारसंघामध्ये अंमली पदार्थाच्या तस्करीचे प्रकार धडाधड समोर येत आहे.
नाही
या रॅकेटमध्ये अतिशय घातक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या <clears throat> MD ड्रग्सचा समावेश झाल्याने चिंतेचे वातावरण निर्माण झालं आहे. गेल्या काही वर्षापासून संगमनेरमध्ये अवैध धंद्यांना राजकीय राज्याश्रय मिळत होता, परंतु आत्ताच्या कालावधीमध्ये आपल्या गृह विभागाच्या पोलीस खात्याच्या वतीने MD drugs वर कारवाया सुरू झाल्यात, गांजाच्या कारवाया सुरू झाल्यात.
ताई,
त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझा एक प्रश्न असा आहे का या ज्या ड्रग्ज माफिया आहेत,
तुम्हाला संधी देऊ आपण, बसा आता, नाही बसू आपण, बसा आपण, बसा प्लीज. नाही बसा बसा,
या ड्रग्ज माफियांवरती मोक्का किंवा MP PMLA अंतर्गत कठोर कारवाई करणार का? जिल्हा स्तरावर तसेच तालुका स्तरावर ड्रग्ज विरोधी टास्क फोर्स स्थापन करणार का?
देतो
नार्कोटिक्स कायदा या व्यवसायातील आर्थिक उलाढालीमुळे अर्थ मंत्रालयाच्या अखत्यारीत हा विषय येतो, तरी माझी आपल्याला विनंती राहील सरकारला केंद्रीय अर्थमंत्री यांना MD ड्रग्जवर आणखी कठोर कारवाई प्रतिबंध लावण्याबाबत आपण विनंती करणार आहेत का? तसेच या धंद्याला जे यापूर्वीचे ड्रग्ज माफिया सापडले, यांचे यापूर्वी राजकीय संबंध सापडले, त्यांना केकच्या माध्यमातून काही आमच्या संगमनेरातील राजकीय नेते केक भरवताना सापडले. 2 दिवसापूर्वी जी गांजाची कारवाई झाली त्या गांजाच्या कारवाईचा आरोपी सुद्धा यापूर्वीचे जे तिथले माजी आहेत त्यांच्या गाडीमध्ये फिरताना सापडलेले आहे. तेव्हा माझी या निमित्ताने आपल्याला विनंती राहील का हे जे पोलीस प्रशासनावरती सुद्धा स्थानिक काही माजी प्रतिनिधींकडून दबाव आणण्याचा प्रयत्न या ड्रग्स या प्रकरणी झाला होता.
प्रश्न आपण प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, प्रश्नच माझा आहे का यामध्ये हे ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये संगमनेर सारख्या ठिकाणी ड्रग्सचं प्रमाण वाढलंय, हे ड्रग्सचं प्रमाण वाढलंय, कारवाई फक्त नावापुरता न होता याच्यावरती कठोर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आज 7 आरोपी होते, त्यातले 3च जणांना अटक करण्यात आली, 4 जण अजून सुद्धा अटक झालेली नाही याबाबत.
चला
तसेच हे जे आहेत यांच्यावरती यापूर्वी सुद्धा मागच्या अधिवेशनामध्ये मी एक प्रश्न विचारला होता, आज मी मुख्यमंत्री महोदयांचं उत्तर त्याच्यात आलंय, परंतु अतिशय मला सांगायला दुःख होतंय का पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी प्रशासनाची दिशाभूल करण्याचं काम करत असता.
आता कुठे आहे? 4 नंतर 10 नंतर
यापूर्वी सुद्धा मी प्रश्न केला होता, कत्तलखान्यांवरती जे आरोपी आहेत त्यांच्यावर MPD आहे.
प्रश्न घ्या आपण, प्रश्न घ्या, प्रश्न विचारा पॉइंटेड
अहो प्रश्नच आहे साहेब, अहो आता त्याला संदर्भ तर देऊन द्या ना.
झाला संदर्भ. आपण लक्षवेधी आपण छापलेली आहे, लक्षवेधी समोर आहे.
अहो संदर्भ काय झाला, मागच्या वेळेस सभागृहात सांगितलं गेलं, अहो साहेब छापलेलं खरं असतं का?
लक्ष जरा आपण प्रश्न घ्या, प्रश्न घ्या आता.
आपल्याला खरं असतं का? मागच्या वेळेस सांगितलं गेलं MPDA अंतर्गत एकावर कारवाई झाली, अतिशय खोटं उत्तर त्यावेळेस दिलं गेलं होतं. आज सुद्धा माझं म्हणणं आहे, याच्यामध्ये 7 आरोपी असताना 4 जणांना अजून अटक का झाली नाही? या कठोर कारवाई करून MD प्रकरणातील दोषींना फास्ट ट्रॅक न्यायालयात त्यांच्यावरती खटला चालवणार का? NDPS कायद्यातील कलम 27 ए अंतर्गत पोलिसांना अधिकार देणार का? आणि हे जे आहेत यांच्यावरती जे राजश्रय यांना मिळतोय, जे राजकीय लोक यांना पाठबळ देत आहे, यांच्यावरती सुद्धा यांना तुम्ही सह आरोपी करणार का?
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
सन्माननीय अमोल खताळ साहेबांनी या ठिकाणी संगमनेर शहरातली एक घटना सांगितली, ती गोष्ट खरी आहे. त्या 3 आरोपींना अटक देखील करण्यात आली, आरोपींना न्यायालयीन कोठडी देखील त्या ठिकाणी झाली. परंतु त्यांना शंका आहे की अजून काही आरोपींना राजकीय दबावापोटी अटक झालेली नाही, याची पुन्हा सखोल चौकशी करण्यात येईल. असा कुठलाही राजकीय दबाव शासनावर किंवा प्रशासनावर नाही. जर का आपल्याला याच्यामध्ये शंका वाटते तर निश्चितपणे पुन्हा एकदा सखोल कारवाई करण्यात येईल. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासनाला वारंवार सूचना दिलेल्या आहे की ज्या प्रशासनातल्या ज्या देखील अधिकाऱ्याचा थेट संबंध ह्या ड्रग्स रिलेटेड व्यवहाराशी राहील किंवा व्यापाराशी राहील त्याच्यावर थेट निलंबनाची कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल. याच्यामध्ये देखील सखोल चौकशी करण्यात येईल. कुठलाही राजकीय दबाव त्या ठिकाणी नसून आपल्याला सांगतो की संपूर्ण राज्यामध्ये याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरिता अँटी नार्कोटिक सेलची स्थापना जिल्हा न्याय आणि तालुका स्तरानिहाय केली आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील या अहिल्यानगर जिल्ह्यातील पोलीस घटकांमध्ये व प्रत्येक तालुका स्तरावर स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी पथक स्थापन केलेले असून सदर पथकांद्वारे अंमली पदार्थ तस्करी रोखण्याकरिता विनाविलंब कारवाई करण्यात येत आहे.
चला आला उत्तर आपलं पूर्ण आला ना, पूर्ण उत्तर आलाय आपलं. पुढे जाऊया आता. हा ज्योतिताई तुम्ही बोला. ज्योतिताईला एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा हो, थांबा बसा.
नमस्कार.
हा
आपल्या महाराष्ट्रामध्ये लहान मुलीपासून वृद्ध महिलांपर्यंत कोणीच सुरक्षित नाहीये. इथे अशी घटना घडलेली आहे, एक 3 वर्षाची चिमुरडी जिचा बलात्कार झाला आणि तिला दगडाने ठेचून मारलंय. किती भयानक कंडिशन आहे ती, किती भयानक गोष्ट आहे आणि त्याच्यावर आपण चर्चा करतोय. आणि ह्या चर्चेमध्ये मला असं वाटतं की सगळ्यांनी जो मुद्दा मांडला की फास्ट ट्रॅकवर व्हायला पाहिजे, पण इथे जे सरकारी वकील दिलेत उज्ज्वल निकम साहेब, ते जे आहे ते खासदार आहेत, त्यामुळे ते ह्या गोष्टीसाठी वेळ देऊ शकत नाही, कारण आपण आमदार आहे, आपल्याला माहिती आहे की किती आपण बिझी असतो. त्यामुळे तो वकील आहे तो चेंज करावा, कारण कोणत्याही स्त्रीवर जो अन्याय झालाय आपण त्यांना न्याय द्यायचं म्हणतोय, तर न्याय हा वेळेत मिळाला नाही तर तो अन्याय ठरतो आणि त्याच्यामुळे वकील बदलावे आणि तिला लवकरात लवकर ह्याची तिला त्याचा न्याय मिळावा ही मी विनंती करते. धन्यवाद.
ठीक आहे.
बोला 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 बोला.
आवाज दाबतो अध्यक्ष साहेब आमचा.
एक मिनिट,
अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी मी
एक एक मिनिट, एक मिनिट. महाजन साहेब उत्तर देत आहेत. गायकवाड
अध्यक्ष महोदय, आपण ताई ताई ऐका ना, ऐका ऐका बसा, मी सांगतो ना. अहो मी तुमचं उत्तर देतोय,
त्याचं उत्तर देत आहेत, उत्तर देत आहेत ना.
मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतोय. ही घटना घडल्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी त्या ठिकाणी गेलो होतो, दादा भुसे गेले होते आणि तिथे सगळं गाव जमलेलं होतं, त्याच्या घरचे लोक होते. मी त्या ठिकाणी सांत्वन करायला त्या ठिकाणी गेलो होतो. त्या सगळ्या गावांनी मिळून, सगळ्या गावकऱ्यांनी मिळून, तिच्या घरच्या लोकांनी मिळून आम्हाला सांगितलं की आम्हाला उज्ज्वल निकम साहेबांना त्या ठिकाणी त्यांची नेमणूक करा या गोष्टी. दुसरा विषय सांगितला फास्ट ट्रॅकमध्ये टाका. तिसरं सांगितलं आमच्या गावापासून 30 किलोमीटर लांब मालेगाव आहे आणि तिथे मध्ये कुठेही पोलीस चौकी नाही, कोणी तिथे आमची दखल घेत नाही, आम्हाला इतक्या लांबून यायला जायला पाऊण तास एक तास लागतो. आणि म्हणून आपण तिन्ही मागण्या, मी उज्ज्वल निकम साहेबांशी लगेच त्या ठिकाणी बोललो, ते सोलापूरला होते, त्या आधी म्हणत होते मला थोडा वेळ कमी आहे, दुसरं कोणी द्या, आपण सगळ्यांचं म्हणतो नाही, नाही त्यांनाच द्या. मी स्पीकरवर फोन लावलेला होता, मग त्यांनी सांगितलं त्यांना द्या, म्हणून मी त्यांना सांगितलं तुम्हाला करावंच लागेल. मग त्यांनी त्याला होकार दिला. नंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी त्यांचं बोलणं करून दिलं आणि म्हणून आपण उज्ज्वल निकम साहेबांना त्या ठिकाणी दिलं. पोलीस चौकी आपण दुसऱ्या दिवशी सकाळी 5 लोकांची टीम त्या ठिकाणी दिली, ती कंटिन्यू त्या ठिकाणी केली. बांधकाम आपण त्या ठिकाणी पोलीस चौकी त्या ठिकाणी करतोय. फास्ट ट्रॅकमध्ये टाकण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी मुख्यमंत्री मोदयांशी मी त्या ठिकाणी बोललो, त्यांनी होकार दिलेला आहे आणि हे सगळं आपण मान्य केलेलं आहे. आणि त्यांच्या पालकांच्या आणि पूर्ण गावकऱ्यांच्या म्हणण्यावरून केलेलं आहे. उज्ज्वल निकम जे आहेत ॲडव्होकेट, त्यांची नेमणूक आपण त्यांच्या सांगण्यावरून केलेली आहे. आता आपण म्हणतो त्यांना बदलून टाका, म्हणजे अजून काहीतरी नुसते विसंगती तयार होईल. आपण त्यांच्या पालकाशी बोलावं.
नाही, आता बदत लक्षवेधीमध्ये कशी पॉईंट इन्फॉर्मेशन घेणार आहे? नाही, बोला शेवटचं खताळ साहेब थोडक्यात बोला,
मंत्री महोदयांनी सांगितलंय का जिल्हा स्तरावर ड्रग्ज विरोधी टास्क फोर्स आहे, तर माझी विनंती राहील तो तालुका स्तरावर करावा.
थोडक्यात पॉइंटेड प्रश्न विचारा.
तसेच माझं एक म्हणणं होतं, 2 दिवसापूर्वी मी 2 पोलीस कर्मचाऱ्यांचे इथं नावं घेतले होते, चौधरी आणि घोडके नावाचे. हे नगर जिल्ह्यामध्ये गुटख्याची तस्करी करताय, 90 लाख रुपयाचा हप्ता हे घेताय. यांच्याबरोबर नावेद, फिरोज, रईस आणि शेवगावचा अल्ताफ हे सगळे मिळून जिल्ह्यामध्ये जिल्हा नासवण्याचा कार्यक्रम करताय, तर यांच्यावरती तुम्ही कारवाई करणार का?
प्रश्न
कारण ज्यावेळेस मी सभागृहात नाव घेतलं तर मला अप्रत्यक्षपणे त्यांच्याकडून धमक्या चालू झाल्यात का भविष्यात तुम्हाला खोट्या गुन्ह्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. जर एक पोलीस कर्मचारी या पद्धतीने एका लोकप्रतिनिधी विरुद्ध जर असे स्टेटमेंट देत असेल तर सभागृहाने, सरकारने याची गंभीर दखल घेतली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे.
चला मंत्री महोदय उत्तर द्या. नाही नाही नाही, प्लीज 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 नाही. हो नाही, आता नाही. घ्या, मला उत्तर द्या मंत्री महोदय.
सन्मान्य सदस्य अमोल खताळ यांनी उपस्थित केलं की अंमली पदार्थाच्या व्यापारास व प्रसार आळा घालण्याची अहिल्यानगर जिल्ह्यातील जी आपली स्वतंत्र अंमली पदार्थ विरोधी पथक आहे, ते तालुका स्तरावर देखील आहेत. ठीक आहे, नसल्यास स्थापन करण्यात येईल. दुसरा आपला प्रश्न आहे की काही स्थानिक अधिकाऱ्यांमार्फत अशा पद्धतीचे व्यापार व्यवहार करण्यात येतात, याची देखील चौकशी करण्यात येईल आणि ते जर का याच्यामध्ये दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
आता कुठं मदत काउंटर आता लक्षवेधी संपल्याशिवाय कसं देणार? 2-3 राहिले.
राहिला प्रश्न आपल्याला धमकी दिल्याचा, त्याची देखील चौकशी करण्यात येईल. अशा पद्धतीनं जर का लोकप्रतिनिधींना धमकी देण्यात असेल तर अशा व्यक्तींवर निश्चितपणे कारवाई करण्यात येईल.
चला पुढे जाऊया. नाही पुढे जाऊया ना, तर मला हा बोला. सुमित वानखडे.
अध्यक्ष महोदय, मेफेड्रोन हा अतिशय गंभीर असा विषय आहे. हे अतिशय घातक असं ड्रग आहे. रशिया आणि युरोप या देशांपुढे गंभीर संकट या ड्रगनी निर्माण केलेलं आहे. अतिशय अडिक्टिव्ह असं ड्रग आहे. एकदा घेतलं की सायकोलॉजिकल इफेक्ट तरुणांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात होतात की तो व्यक्ती परत आयुष्यात उठू शकत नाही. आज स्थिती काय अध्यक्ष महोदय की माझ्या मतदारसंघात एक छोटंसं गाव आहे, त्या ठिकाणी 192 करोडचे MD मिळालेत, मेफेड्रोन मिळालेत. हे मेफेड्रोन आपल्या तरुणांना विकल्या जात आहेत. जुजबी केमिकल इंजिनिअरिंगचं किंवा केमिस्ट्रीचं ज्ञान असणारा आणि डार्क वेबमधनं माहिती असणारा कोणीही व्यक्ती याचं प्रोडक्शन करू शकतो आणि बल्कमध्ये प्रोडक्शन करू शकतो आणि अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध असणारं हे ड्रग आहे. हे ड्रग जर गावोगावी जर मिळायला लागलं तर महाराष्ट्रातले करोडो तरुण बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माननीय मंत्री महोदयांना माझी एवढीच विनंती आहे आणि इतकंच मागणं आहे की या मेफेड्रोनचं संकट जर आपल्याला घालवायचं असेल तर शासनातर्फे या समूह याच्या मेफेड्रोनच्या समूह उच्चाटनासाठी, त्याच्या पूर्ण माफियाचा बंदोबस्त करण्यासाठी स्पेशल टास्क फोर्स महाराष्ट्राच्या गृह विभागातर्फे स्थापन करण्यात येणार आहेत का? आणि त्या माध्यमातून हे जे काही केमिकल्स जे मॅन्युफॅक्चरिंगसाठी लागतात, बाहेर देशातून जे इम्पोर्ट करावे लागतात, त्याच्यावर बंदी आणण्यात येणार आहेत का? याचा खरेदी विक्रीचं पूर्ण मॉनिटरिंग करण्यात येणार आहेत का? आणि हे मेफेड्रोन कुठेही उत्पादन होऊ नये यासाठी काय सरकार कारवाई करणार आहेत, हा माझा सवाल आहे.
चला मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य सुमित वानखडे यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी सभागृहात मांडलेला आहे. त्यांनी सांगितलेली माहिती खरी आहे की कारंजा, त्यांच्या मतदारसंघातील कारंजा तालुक्यातील एका छोट्याशा गावामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर मॅफेद्रोन हे ड्रग त्या ठिकाणी DRI या केंद्रीय संस्थेने त्या ठिकाणी हस्तगीत केलं, त्या ठिकाणी कारवाई देखील करण्यात आली, तो भाग त्या ठिकाणी सील करण्यात आला. ड्रगवर विशेष करून मॅफेद्रॉन आणि MD या पद्धतीचे इतर ड्रग याच्यावर नियंत्रण ठेवण्याकरिता राज्य शासनाच्या वतीने अँटी नार्कोटिक सेलची स्थापना ऑलरेडी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार करण्यात आलेली आहे. आपण जी दुसरी सूचना केली का हे ड्रग बनवण्याकरिता जे केमिकल्स बाहेर देशातून इम्पोर्ट केले जातात किंवा अवेलेबल असतात, याच्यावर देखील त्या ठिकाणी बंदी घालण्यात येईल आणि भविष्यात असे प्रकार घडू नये याच्याकरता अजून कठोर कायदे त्या ठिकाणी करण्यात येईल.
चला, लक्षवेधी क्रमांक.